ग्लोबल वॉर्मिंगचा फटका जगातल्या विकसित आणि अविकसित देशांना सारखाच बसतोय. मात्र विकसित राष्ट्र त्यांच्याकडच्या साधनांमुळे या आपत्तींशी सामना करू शकतात. अविकसित देशांसाठी मात्र या आपत्तींना तोंड देणं हे अतिशय अवघड झालंय. याचं एक मोठं उदाहरण आहे दक्षिण सुदान. सुदानमध्ये पूर नेहमीचेच झाले, मात्र यंदाचा पूर हा सुदानच्या नागरिकांची कसोटी पाहणारा ठरतोय. काय स्थिती आहे दक्षिण सुदानची, पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट.
आम्ही जेव्हा गोरवाईमध्ये होतो तेव्हा आमच्याकडे भरपूर अन्न असायचं, पण पुराने आता सगळाच नाश केलाय. पूर कशामुळे येतो माहिती नाही, पण त्याने आमच्या जमिनी आणि जीवनावश्यक वस्तू नष्ट केल्यात.
ही आहे दक्षिण सुदानची परिस्थिती. ही कहाणी एका कुटुंबाची नाही, तर अशा लाखो विस्थापितांची हीच स्थिती आहे. अतिवृष्टीने इथल्या नद्या आणि सरोवरांची पाणी पातळी कमालीची वाढली आहे, ती कमी होत नाहीये. नाईल नदी, लोल नदी आणि सूद दलदलीसह प्रचंड पुरानं दक्षिण सुदानचा बराचसा भाग व्यापलाय. अलीकडच्या वर्षात दक्षिण सुदानमधील सर्व देशांपैकी निम्म्या देशांना पुराचा फटका बसलाय. जोंगलेई, युनिटी आणि अप्पर नाईल राज्यांना सर्वाधिक फटका बसलाय. त्यामुळे इथं राहणारे नागरिक विस्थापित झाले.
पुराने त्यांना भटकायला भाग पाडले. ते जेव्हा इथं आले तेव्हा त्यांना सगळ्याच गोष्टीची गरज होती. निवारा, ब्लँकेट, जे काही मिळेल ते, कारण त्यांनी पुरात त्यांचं सर्वस्वच हरवलंय.
दक्षिण सुदानच्या सूद प्रदेशातील नाईल नदी आणि तिच्या उपनद्या तसंच व्हिक्टोरिया सरोवरातील पाण्याच्या पातळीमुळे आणि युगांडातील धरणातून सुरू असलेल्या आवर्तनाचा मोठा फटका इथल्या वस्त्यांना बसलाय. या वस्त्या पाण्याखाली गेल्या. इथल्या नागरिकांना मुलं बाळं गुरांबरोबर जिथे मोकळी जमीन दिसेल तिथं आसरा घ्यावा लागलाय. सूदमध्ये राहणारे डिंका, नुएर, अनुयाक आणि शिल्लुक समुदायाचे लोक हे नेहमीच्या पुराशी जुळवून घ्यायचे. मात्र 1960 नंतर आलेली ही परिस्थिती महाभयंकर आहे.
Nɛnɛ ɛn jɛ ni cam kɔ.
ही लिलीची बोंड हा जगण्यासाठी एकमेव पर्याय.
Ba wä go̱o̱r dɔɔr rɛy pi̱i̱ni ba nööŋ ba bɛ gɛth ba ɣɔl ba ba cam lɔrä thil mi cam kɛ jɛ.
आम्ही त्यांना पाण्यामधून गोळा करतो, मग वाळवून दळतो, मग शिजवून कोणत्याही सॉसशिवाय खातो. तुम्ही जे दूध पाहताय ते फक्त आम्ही मुलांना देतो.
Cak ti tɔt kɔn nɛn walɛ mɛ cam kɛ gat ca ci ca wä cuk thi̱n.
मोठी माणसं दूध पित नाही, कारण ते पुरेसं नाही.
Wä nɛy
खाण्यापिण्याबरोबर प्रश्न आहे आरोग्य सुविधांचा. साचलेल्या पुराच्या पाण्यामुळे कॉलरा, हेपॅटायटिस ई आणि मलेरिया यासारखे आजार वाढत आहेत. कुपोषणाची स्थिती तर बिकट आहे.
आमच्याकडे सुविधांचा अभाव आहे, खास करून औषधोपचार. औषधं कमीच आणू शकतो, कारण इथे मार्गच नाही, इतकं पाणी इथे साचलंय.
आधीच अंतर्गत संघर्षानं ग्रासलेला हा भाग साध्या जगण्यासाठीही आता संघर्ष करतोय. निसर्गाचा प्रकोप थांबून इथल्या नागरिकांना सामान्य जीवन जगण्यासारखी परिस्थिती लवकरात लवकर निर्माण व्हावी हीच अपेक्षा इथले नागरिक व्यक्त करतायत. अर्थातच यासाठी त्यांना मदतीच्या हातांचीही नितांत गरज आहे. Bureau report, NDTV Marathi.